शिरढोण तालुका कोरेगाव येथील मागासवर्गीयांचे शौचालय हे पाडण्यात आलेले आहेत. हे शौचालय जातीय मानसिकतेतून काही सम समाजकंटकानं पाडून ते उद्ध्वस्त केलेले आहेत. त्या समाजकंटकांना पाठीशी घालण्याचं काम तिथली असणारी ग्रामपंचायत प्रशासन करत आहेत असा आमचा आरोप आहे. दुसरी गोष्ट, आमचा आमच्या समाजातील आया बहिणी या गेले सहा महिने ह्या उघड्यावर शौचालयाला जात आहेत. ही लाजीरवाणी गोष्ट असून इथल्या सीओई महिला आहेत, गट विकास अधिकारी महिला आहेत आणि सरपंच ही देखील अ, ग्रा ग्रामचौकी महिला आहेत. यांनी कोणत्याही प्रकारे महिला असणाऱ्या असण्याच्या कारणावरनं गांभीर्यानं घेतलं नाही. मी माझ्या समाजासाठी न्यायासाठी मी आज या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे, आमरण उपोषणाला बसलो आहे. आज दुसरा दिवस आहे. आमची मागणी हीच आहे की गट विकास अधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंचावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. दुसरी गोष्ट, जोपर्यंत शौचालय पूर्ण बांधून होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणावरनं उपोषणास उपोषणापासून मी परावृत्त होणार नाही. ज्या समाजकंटक जो मोकाट फिरत आहे त्याला अटक जर झाली नाही आणि माझ्या समाजाला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन ही करण्याचा मी प्रशासनाला इशारा देतो. आणि जर याच्यामध्ये काही कमी जास्त झालं तर त्याला सर्वस्वी ग्रामपंचायत प्रशासन आणि जिल्हा प्रशासन हे जबाबदार असेल, हे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.